नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या माठाची भाजी. तर ह्या भाजीची लागण वगैरे अजिबात करत नाही, नैसर्गिक पद्धतीनेच ही भाजी आपोआप उगवली जाते. खूप छान आणि एकदम पौष्टिक भाजी आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी बघू शकता मी भाजी स्वच्छ निवडून तिला चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक 2 ते 3 वेळा छान अशी धुवून घ्यायची, म्हणजे माती वगैरे असेल ती निघून जाते. व याला नितळत ठेवणार आहोत एक 15 ते 20 मिनिटे. यामुळे काय होईल, भाजीमध्ये पाणी होणार नाही आणि भाजी आपली एकदम मोकळी अशी होईल. तर या भाजीच्या फोडणीसाठी अगदी कमीत कमी साहित्य लागते. तर या ठिकाणी आपल्या गरजेनुसार तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरे जिरे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि थोडासा ठेचलेला लसूण, लसणामुळे या भाजीला चव छान येते, त्यामुळे लसूण जास्त प्रमाणात वापरा. यामध्ये दुसरं असं वेगळं काय घालायचं नाही, फक्त लसूण. तर छान याला परतून घ्यायचं मस्त, असं पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. थोडी थोडी भाजी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला कढई भरून भाजी दिसत असेल तर बघू शकता या ठिकाणी यातली निम्मीच भाजी शिजून तयार होते. ही भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण मी आज आमच्या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे ही, बघू शकता. तर याला झाकायचं नाही, त्यामुळे भाजीचा कलर बदलतो. व चवीनुसार मीठ, मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं. मीठ घालून एक 2 ते 3 मिनिटे याला शिजवून घेणार आहोत. कोवळी भाजी आहे त्यामुळे पटकन शिजते, जास्त वेळही लागत नाही. तर या ठिकाणी बघू शकता याला पाणी सुटतं आपोआपच, यामध्ये पाणी घालायचं नाही अजिबात. तर ही भाजी नैसर्गिकरित्याच बागेमध्ये किंवा खत जिथं असतं तिथं जास्त प्रमाणात ही भाजी असते. गरम गरम भाजी आणि भाकरी खूप छान लागते खायला, किंवा मुलांना डब्यासाठी एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर बघू शकता छान शिजलेली आहे. तर गॅस बंद करूयात व या ठिकाणी आपली गरमागरम माटाची भाजी बनवून तयार आहे. लाल माटाची भाजी देखील छान लागते आणि रक्तवाढीला देखील ती भाजी खूप छान आहे. तीही अशाच पद्धतीने बनवतात. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन आणि हेल्दी रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. असेच हेल्दी खा हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.